श्री स्वामी समर्थ. नमस्कार. काही दिवसातच घरात सुखसमृद्धी घेऊन येणारा अत्यंत पवित्र मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. हा महिना म्हणजे साक्षात महालक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याची पर्वणीच. एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कसे करावे, याचे महत्त्व काय आहे आणि यंदाच्या गुरुवारच्या तारखा काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित असला तरी गुरुवारी लक्ष्मी देवीचे व्रत करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत केल्याने महालक्ष्मी घरात स्थिर वास करते. हे व्रत केल्यास अखंड सौभाग्य, सुखसमृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर लाभते. गरीब व्यक्तीही हे व्रत पूर्ण श्रद्धेने केल्यास धनवान होऊ शकतो. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पूजा करण्यापूर्वी घर स्वच्छ ठेवावे, विशेषतः मुख्य प्रवेशद्वार. एका पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर महालक्ष्मी देवीचा कलश स्थापन करावा. कलशामध्ये पाणी, सुपारी, हळद कुंकू, नाणे आणि त्यावर आंब्याच्या पानांसहित श्रीफळ ठेवावे. देवीची मूर्ती किंवा फोटोची स्थापना करावी. सत्यनारायणाप्रमाणेच महालक्ष्मी व्रताच्या कथा पुस्तकाचे श्रद्धेने वाचन करावे. एका गरीब ब्राह्मण महिलेने हे व्रत पूर्ण श्रद्धेने केले आणि तिला महालक्ष्मीची कृपा प्राप्त झाली. तिच्या घरात सुख समृद्धी नांदू लागली. महत्त्वाचे म्हणजे हे व्रत करण्यासाठी श्रद्धा महत्त्वाची आहे. लक्ष्मीला आवडणारा पदार्थ जसे की गूळ आणि चण्याची डाळ, खीर किंवा दूध साखर याचा नैवेद्य दाखवावा. व्रताच्या दिवशी उपवास करावा आणि फलाहार घ्यावा. सायंकाळी देवीची आरती करून मग भोजन करावे. शेवटच्या गुरुवारी पाच किंवा सात सुवासिनींना भोजन द्यावे आणि त्यांना हळदी कुंकू लावून प्रसाद द्यावा. यंदा मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबर. या पवित्र महिन्यात हे व्रत करून महालक्ष्मीची कृपा प्राप्त करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्हाला दत्त जयंतीच्या व्रतावर माहिती हवी असेल तर चॅनेलला नक्की भेट द्या.